मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागातील मुख्य यार्डात नवीन बांधलेल्या बिल्डिंग साऊथ पॅनलजवळ शटिंग करत असताना शनिवार दिनांक 25 मे रोजी सकाळी 10 ते 11 वाजेच्या दरम्यान एक पेट्रोलचा रिकामा डब्बा रेल्वे रुळावरून घसरला. मध्य रेल्वेच्या मुख्य यार्डात मागच्या आठवड्यात दिनांक 19 व 20 मेच्या पहाटे 3 वाजेच्या दरम्यान म्हणजे 24 तासात 2 अपघात झाले. एक मालगाडीचा डब्बा व पेट्रोलचे टँकर रेल्वे रुळावरून घसरले होते. मात्र घडलेल्या अपघाताबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काय कारवाई केली व घडलेल्या घटनेस जबाबदार अधिकाऱ्यांनी किती दखल घेतली हे शनिवार दिनांक 25 मे रोजी पेट्रोलचे रिकामे टँकर रुळावरून घसरल्याने दिसून आले. मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागाच्या महाप्रबंधक इति पांडे यांनी खरंच चौकशी केली का असा प्रश्न उपस्थित होत आहे. गेल्या 7 दिवसात शटिंग करत असताना 3 वेळा मालगाडीचे डबे रुळावरून घसरतात कसे असा प्रश्न या घटनेतून निर्माण होत आहे. भुसावळच्या मुख्य यार्डात 7 दिवसात 3 घटना घडल्या. यात जीवितहानी जरी झाली नसली तरी संबंधित SSE, senior DME, मुख्य यार्ड अधीक्षक, एरिया मॅनेजर, लोको इन्स्पेक्टर किती तत्पर आहेत हे दिसून येत आहे. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.